जतिन ने गिल्ट के साथ कहा, ब्रदर जतिन, आप इतना मत सोचिए, इसमें आपकी कोई गलती नहीं है। कौन सोच सकता है कि गैंगटॉक चेंबर ऐसा कुछ करेगा? आहान ने भारी आवाज में कहा। अब हमें क्या करना चाहिए? तरुण, क्या तुम आगे फाइट कर सकते हो? जतिन ने पूछा। इस वक्त तरुण को बहुत सी चोटें लगी हुई थी और जतिन समझ नहीं पा रहा था कि तरुण फाइट कर पाएगा या नहीं। ब्रदर जतिन टीम को हरा सकता था। Boasting about himself, Nitya ने कहा। उसे आहान की बात पर बिल्कुल भरोसा नहीं था। इनफैक्ट वो मान गई थी कि मनाली चेंबर इस बार हारने वाला है। अकेली नित्या ही नहीं बल्कि तरुण की ऐसी हालत देखने के बाद सब मान गए थे कि वो ये गैम्बलिंग नहीं जीतेंगे। मनाली चेंबर के सब लोगों की उम्मीद टूट चुकी थी। काश मैं एक मैच जीत गया होता। I feel so useless, आकाश ने कहा। आकाश एक भी मैच नहीं जीत पाया था और इसके अलावा उसने अपना हाथ भी गंवा दिया था। सीनियर ब्रदर आकाश, आप ऐसा मत सोचो।
हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, दक्षुला आणि प्रिन्सूला शाळेतनं घेतलेलं आणि त्यांचे पप्पा सोडणार होते म्हणून त्यांच्यासोबतच गेलतो. मग त्यांनी घराजवळ सोडलं. आणि हे बघा, आता ह्या लोकांना ना आल्यानंतर अभ्यासाला बसवले मस्त असं लाईनीमध्ये. हे बघा, टेबलवर बसवले आणि मी टीचर बनली आहे ना, मम्मा टीचर ना, तुम्ही दोघं माझी स्टुडंट ना. स्वरा लॉलीपॉप खात खात अभ्यास करते, बघा तिची स्टाईल. तरी आता बसली आहे, झोपली होती, झोपेतून उठून बसवले तिला मी, झोपून अभ्यास करायला लागलेली है ना. काढा तिथे सगळं पान काढायचं. बघा ना केवढीशी आहे. मॅडमनी काय काढायला दिले माझ्या लाडूला, लय हुशार आहे ना अभ्यासात. टी काढायला लागली आत्ताच, आताच टी काढायला दिलाय. एवढीशी पोरगी तर उलटी वाटी पण दिले ना. काढा काढा पटापटा. नको नको, आता नको दाखवू, पान खराब होते. आपली वही छान आहे का नाही? माझी स्वरानं वही बघा किती सुंदर अशी ठेवली आहे बघा. आता किती दिवस जाते शाळेला, पण कशी वही ठेवली. दक्षची फाटली, <laughs> दक्षला ना फाटली आहे वही सोडा, पण आता त्याला नवीन वही द्यायची आहे, मग तो नाही खराब करणार आहे ना. नवीन दिली का? ही वही संपली का नवीन द्यायची ना, मग नाही खराब करणार ना. ठेवले की मी आरशात त्याची नवीन वही द्यायची की त्याला. हो, करा करा अभ्यास करा तवर. <laughs>
शाळेत अभ्यासच करत नाही ती.
बरं बरं, आवर, काढ, चल नीट काढ, अक्षर चांगलं काढ, पुसायला लावू नको मला.
मम्मी, काय मी चांगला अक्षर काढलंय.
हां, तर मी पण बसले आता टाइमपासमध्ये असंच. करमना झालं तर पोरांना अभ्यास दिला, घरातलं तर आवरलेलं आणि स्वयंपाक करायचा होता, पण म्हणलं आत्ता एवढ्या लवकर नको, जरा 6-7 वाजेपर्यंत स्वयंपाकाला घालते. तर हे बघा, बसले इथे आता सुई दोरा वगैरे घेऊन बसणार आहे आता, काय ना काहीतरी करमत करत, काय ना काहीतरी शिवत घरातली कपडे वगैरे.
मग पप्पाने आणले बसू तुला.
तर दाखव. हां हां, सुया आणली की पप्पांनी. सुई नव्हती घरामध्ये, तर ह्यांना सांगितलेलं सुई आणून द्या. तर आता बसते मी पण जरा टाइमपास करत तेवढंच.
बघू.
पोरांची कपडे वगैरे फाटलेली घरातच म्हणजे शिवली तर जरा बरे पडतात.
त्याच्यात काय त्याच्यात?
हां, तुम्ही तुमचा अभ्यास करा, तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करते, असं करूया.
हा, अभ्यास झालं का तुझा इथं? त्याशिवाय उठायचं नाही.
त्याशिवाय उठायचंच नाही. अभ्यास झाला तर उठायचा आणि सगळ्यांना अभ्यास दाखवायचा की तुमचा अभ्यास झालाय तरच उठायचं, तोपर्यंत उठायचं.
मम्मी,
बर, नीट बस मग, अभ्यास कर. दक्ष, ती पान बघ कसं झालंय बाईचं, फाटलंय पूर्ण, नीट करती. नाही मॅडम, मी व्हिडिओ बघितला तर सांगू नको. दक्ष कसा अभ्यास करतोय घरात. स्वराचं दप्तर नीट ठेव तिथे उचलून.
स्वतः माझ्या अंगात 5 रुपये तू तसं केलं का?
मग नीट लावायचं, कसं पण टाकायचं नाही. करा, चला अभ्यास करायला घ्या. मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करा. चला तर मी काम करते, हे पोरं त्यांचं काम करतात.
मम्मा, मम्मी, असंच का असं का असं?
हां हां, छान काढलंय, छान काढलंय, मस्त काढा काढा, सुंदर.
नाही मम्मी, हे चुकलंय.
हां, नाही चुकले, जराशी रेष खाली आले, ती मी पुसते सोड नंतर. तू काढ दुसरं तेवर.
मम्मी, मम्मी, असं का काढले वाटी खालनं वरनं?
ती तसंच असते, काढा. चला तर दाखवते तुम्हाला नंतर दक्षूचा आणि प्रिन्सूचा अभ्यास झाल्यानंतरला. गाडीवरती पण जाऊन आली ना आज, बरंच लांब नेलं ह्यांनी आणि यायला पण उशीर झाला, संध्याकाळ झाली. तर आता अंधार पण पडेल तासाभरात, म्हणून हे पोरांना म्हणले अभ्यास करून घ्या. परत अंधार पडला तर मग ह्यांना झोप आली, मम्मी भूक लागली, अशी नाटकं असतात. तर म्हणून म्हणलं करून घ्या. दाखवते तुम्हाला परत नंतरला. चला, कुठं जाऊ मी? कुठं जाऊ? कुठं जाऊ बोल की. काय म्हणलीस की आता तू मला कुठं जा म्हणलीस? हां, तुला दादाचा पोळका यायला लागलाय, जा की मग तुझ्या तुझ्या दादाकडं.
तुझा तुझ्या नवऱ्याकडं.
तू जा तुझ्या तुझ्या दादाकडं. तुला लय दादा तुझा आवडायला लागलाय ना आज, मग जा की तुझ्या दादापाशी जाऊन बस जा, जा. हां, जा की तुझ्या तुझ्या दादाकडं.
तुझ्या बाजू सोपं पण झालं.
नाही, तुला लय दादा आवडायला लागलाय, दादापाशी जा की मग. मी कुठं का जायना, तुला काय करायचं आहे? मी कुठं जाऊ खरं?
मी जा अभ्यास करणार, तू जा.
मी कुठं जाऊ?
मम्मी, तुझ्या नवऱ्याकडं.
माझ्या नवऱ्याकडं?
हा.
तुला तोंड लय सुटलंय काय बोलायला? इकडं बघ जरा वरती, तोंड सुटलंय काय? नवऱ्याकडे जा. माझा नवरा कोण आहे तुझा? तुझं कोण आहे?
तुझा बाप. तुझा बाप.
तुझा कोण आहे? माझा नवरा तुझा कोण आहे का नाही?
बरं आहे की.
कोण आहे?
तू
मॅक्सी शिव. हे बघा, इथे हिच्या पुरगीची मॅक्सी शिवायला बसली आ आणि ही पुरगी मला नाटकं करून दावती आ. हां, माझा नवरा तुझा कोण आहे ग? तोंड सुटलंय तुला बोलायला. कोण आहे तुझा? हां हा ना, आईला आईलाच हान. माझा नवरा कोण आहे तुझा?
पहिले मॅक्सी.
नाही शिवत मॅक्सी तुझी. धर तुझी मॅक्सी. नाही शिवायची मला. धर, नाही शिवायची मला तुझी मॅक्सी. नाही शिवत तुला घालायला. हिला लय मम्मीसारख्या रात्रीच्या मॅक्स्या घालू वाटतेत. नाही शिवत मी तुझी मॅक्सी, जा. नाही शिवणार. पेटू दे की तिथंच. मी का शिव? मला उलटं बोललीस ना मग तू. मला उलटं बोलते तू. बोलणार आहेस उलटं? इकडं बघ. पप्पाला नाव सांगू का आल्यानंतर? तू काय म्हणलीस मला? पप्पाला नाव सांगू आल्यानंतर?
नको.
सांगतो की. बघा, आता आम्ही मस्त जेवायला बसलोय. छानपैकी बाजरीची भाकरी आहे, कांद्याची चटणी आहे, खरडा आहे आणि काकडी आहे. या तुम्ही पण जेवायला. हे बघा, इथे सगळेजण बसलोय, है ना? हे बघा, इकडे माझा दक्षू बसलाय, इकडे माझे नवरोबा बसलेत आणि इथं माझे लेक बसल्या आणि इथं माझं ताट. मस्तपैकी कांद्याची चटणी, खरडा, काकडी, भाकरी है ना? हाय कर सगळ्यांना. जेवतोय म्हण. जेवण बोलतो, बोल आता. चला तर आता हे बघा, जेवण वगैरे करून झाले आणि दक्षूची आणि प्रिन्सूची झोप लागली आता मस्तपैकी. आणि मला आज लय गरम व्हायला लागलेलं ना, तर मी परत एकदा आंघोळ केली. म्हणजे सकाळी पण केलती, पण लवकर केलती ना, आणि मग दिवसभर एकदम घामाने परत हे झालं, तर मग परत एकदा आंघोळ केली. तर आता जरा बरं वाटायला लागलं गार गार. आणि दक्षूची प्रिन्सूची पण झोप लागली मी आंघोळीला गेले तोपर्यंत. तर दाखवते तुम्हाला, हे बघा. आणि मी पण झोपणारच आहे आता, कारण का भरपूर पाय वगैरे ना दुखत आहेत. हे बघा, दक्ष आणि प्रिन्सू इथे झोपले. हा दक्षू. तर हे बघा, दक्ष आणि प्रिन्सू झोपले तिथं. मी पण झोपणार आहे मस्त चांगलं. आज मस्तपैकी जेवण पण झालं, पोट पण एकदम जाम भरले. आज पोरांना पण झोप लागली, वैतागलेली, दिवसभर झोपले नव्हते, काय नव्हते. तर सकाळी उठून परत शाळा ते नसते. आज दिवसभर आल्यापासून म्हणजे खेळत वगैरे, अभ्यास वगैरे याच्यामध्येच दिवस गेला पोरांचा. तर चला, बाय, गुड नाईट सगळ्यांना, बाय.